नमस्कार युट्यूब फॅमिली. महारेराचा मोठा निर्णय, 18,693 मालमत्ता ब्रोकरची नोंदणी केली रद्द, काय आहे कारण? तर ते हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटीने 18,693 मालमत्ता ब्रोकरची म्हणजे रिअल इस्टेट एजंटची नोंदणी रद्द केली आहे, कारण त्यांनी त्यांच्या परवान्यांचे नूतनीकरण केले नाही आणि आवश्यक प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र पूर्ण केले नाही. संस्थेच्या निर्णयामुळे रिअल इस्टेट क्षेत्रात अधिक पारदर्शकता येईल असे तज्ज्ञांचे मत आहे. ज्या एजंट्सची नोंदणी रद्द करण्यात आली आहे त्यात मुंबई शहरातील सुमारे 2463, मुंबई उपनगरीय भागातील 5538, ठाण्यातील 4303 आणि पुण्यातील 3476 एजंट्सचा समावेश आहे. महारेराने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार असे दिसून आले आहे की नियामकाने गेल्या 8 वर्षात 50,000हून अधिक रिअल इस्टेट एजंटची नोंदणी केली आहे. महारेराने असेही सांगितले की नवी दिल्ली, गुडगाव, प्रयागराज, हैदराबाद, बेंगळुरू, गोवा, अहमदाबाद, पाटणा आणि जम्मू यासारख्या महाराष्ट्राबाहेरील 150 शहराहून एजंट्सनी नोंदणी केली आहे. अलीकडच्या कारवाईनंतर 50,673 एजंटपैकी 31,980 एजंटची नोंदणी सक्रिय आहे, तर 18,693 एजंटची नोंदणी विविध कारणांमुळे रद्द करण्यात आली आहे. मुंबईत सर्वाधिक एजंट आहेत. आकडेवारीनुसार मुंबईत नोंदणीकृत रिअल इस्टेट एजंट्सची सर्वाधिक संख्या 11,800 पेक्षा जास्त आहे. यानंतर पुणे दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिथे 8,200हून अधिक एजंट आहेत. ठाणे 6,700हून अधिक नोंदणीसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. नागपुरात 1500हून अधिक एजंट आहेत. नाशिकसारख्या इतर शहरांमध्ये 324 एजंट नोंदणीकृत आहेत आणि संभाजीनगरमध्ये 343 एजंट नोंदणीकृत आहेत. महाराष्ट्रात RERA नोंदणीकृत रिअल इस्टेट एजंट होण्यासाठी महारेरामध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. जानेवारी 2023 मध्ये महारेराने आदेश दिला होता की एजंटना प्रशिक्षण घेणे आणि प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. मे 2024 मध्ये 20,000हून अधिक एजंट्सची नोंदणी रद्द करण्यात आली, कारण त्यांनी प्रशिक्षण आणि प्रमाणपत्राशी संबंधित अटी पूर्ण केल्या नव्हत्या. फेब्रुवारी 2023 मध्ये महारेराने एजंटना दर 6 महिन्यांनी पात्रता परीक्षा देणे आणि प्रगती अहवाल प्रकाशित करणे अनिवार्य केले आहे.